नमस्कार, मी Shrikant kadam. आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहतोय. ओके, एक गोष्ट लक्षात ठेवा, तीस सप्टेंबर या दिवशी हा आठवडा चालू होतोय आणि चार ऑक्टोबरला हा आठवडा संपतोय. ओके, ट्रेडिंगसाठी याच्यात दोन ऑक्टोबरला आपल्याला गांधी जयंतीची सुट्टी आहे, त्यामुळे मार्केट बंद असणार आहे. ओके, तर या आठवड्यात निफ्टीच्या आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील ते समजून घ्या. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा की हा जर आठवडा पाहिला तर मार्केटनं वॉलेटाईल आठवडा आपल्याला दिलेला आहे. ओके, स्टार्टिंगला मार्केट ओपनिंगलाच वॉलेटाईल होत आहे, त्याच्यानंतर दिवसभर रेंगाळत आहे, त्याच्यानंतर कधीतरी कुठेतरी एखादा स्पाइक येताना आपल्याला दिसतोय. एक गोष्ट बऱ्याच लोकांना सतावत असेल की मार्केटमध्ये कोणतीही पॉझिटिव्ह न्यूज नसताना मार्केट एकावरती एक एकावरती एक हाय का मारत आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केटमध्ये सर्वात जास्त पैसा हा डी I चा लागतोय आणि डी I चा पैसा लागताना सर्वात जास्त पैसा हे म्युच्युअल फंडवाले रेस करतायत. म्युच्युअल फंडवाल्यांकडे अजूनही रिझर्व्ह फंड एक लाख करोडच्या वरती आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मार्केट डिसेंबर पर्यंत तरी खाली येईल असं वाटत नाही. ओके, हा एक माझा वैयक्तिक अंदाज आहे, डिसेंबरची तारीख. ओके, डिसेंबरच्या क्रिसमस पर्यंत मार्केट नवीन नवीन हाय घेण्याचा प्रयत्न करेल असा एक माझा प्राथमिक अंदाज आहे. ओके, परंतु डायरेक्ट हाय नाही घेणार, त्याच्यासाठी थोडंसं एक करेक्शनची मार्केटला गरज आहे. त्याच्यानंतर एक नवीन हाय घेईल आणि डिसेंबरच्या एंडिंगला मार्केट खाली सोडून देण्याचा प्रयत्न करेल किंवा थोडंफार प्रॉफिट बुक करण्याचा प्रयत्न करेल. हा एक माझा वैयक्तिक अंदाज मी या ठिकाणी मांडलेला आहे. तर आता आपण येणाऱ्या आठवड्यात निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील त्या जाणून घेऊयात. चला, सर्वप्रथम आपण निफ्टीला पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण थोडंसं एक मोठ्या टाइम फ्रेम मध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीला एक ऑब्झर्वेशन करूया की त्याच्यात आपल्याला काय दिसतंय. तर या ठिकाणी जर पाहिलं, हा निफ्टीचा चार्ट आहे, व्यवस्थित लक्ष द्या फक्त, आणि या ठिकाणी बँक निफ्टीचा चार्ट आहे. तर हा जो निफ्टीचा चार्ट आहे त्याला आपण थोडंसं ऑब्झर्वेशन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी ट्रेड लाईन आहे, ओके, या ट्रेड लाईनला ड्रॉ केलेला आहे, या ट्रेड लाईनच्या खाली जोपर्यंत निफ्टी येत नाही म्हणजे खाली आला तर तो कॅन्डल या ट्रेड लाईनच्या खाली क्लोज होणं गरजेचं आहे. कोणत्या, ही जी ट्रेड लाईन मारलेली आहे ना ही, ओके, या ट्रेड लाईनच्या खाली निफ्टीचा कॅन्डल क्लोज झाला पाहिजे. त्यावेळेला आपण थोडंसं निगेटिव्ह डायरेक्शन किंवा निगेटिव्ह व्ह्यू ठेवून निफ्टीमध्ये चालवू शकतो. ओके, आणि बँक निफ्टीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, बँक निफ्टीमध्ये जर ऑब्झर्वेशन केलं तर मार्केट या बॉक्सच्या आतमध्ये कन्सोलिडेटेड करतोय. ओके, या ठिकाणी हा एक सपोर्ट घेतलेला, त्याच्यानंतर हा एक सपोर्ट घेतलेला आहे बँक निफ्टीने आणि त्याच्यानंतर आजचा एक सपोर्ट घेतलेला आहे बँक निफ्टीने. ही जी व्हॅल्यू येते ती त्रेपन्न हजार सातशे एकोणनव्वद म्हणजे त्रेपन्न हजार सातशे ऐंशी पकडा. ओके, त्रेपन्न हजार सातशे ऐंशीच्या खाली बँक निफ्टी क्लोजिंग देतोय. ओके, बँक निफ्टीचा कॅन्डल पूर्णपणे खाली क्लोज झाला पाहिजे या ब्रॅकेटच्या खाली, म्हणजेच किती त्रेपन्न हजार सातशे सत्तर ऐंशीच्या खाली क्लोज झाला पाहिजे. याच्या जर खाली क्लोज झाला तर बँक निफ्टीमध्ये निगेटिव्ह डायरेक्शन ठेवायला काही हरकत नाही असं मला प्रामुख्यानं वाटत आहे. ओके, परंतु जर या ठिकाणी सपोर्ट घेतला बँक निफ्टीने तर बँक निफ्टी परत आपल्याला चोपन्न हजार पार पाहायला मिळू शकतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता आपण एक काम करूया, निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील त्या पाहून घेऊया. सर्वप्रथम आपण निफ्टीच्या लेवल पाहणार आहोत, तर चला पाहूया. माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट ओपन आहे. ओके, निफ्टीमध्ये जर आजची क्लोजिंग पाहिली तर सव्वीस हजार एकशे पंच्याहत्तरचे, किती सव्वीस हजार एकशे पंच्याहत्तर. जर निफ्टी त्या ट्रेड लाईनला फॉलो करत जर वरती फिरतोय, ओके, ट्रेड लाईनच्या खाली येत नाही, तर लक्षात ठेवा निफ्टीला पहिला जो रेजिस्टन्स असणार आहे तो सव्वीस हजार तीनशे दोनचा असणार आहे या ठिकाणी. ओके, किती सव्वीस हजार तीनशे दोनचा असणार. सव्वीस हजार तीनशे दोनचा जर रेजिस्टन्स निफ्टी तोडतोय या आठवड्यात तर तुम्हाला सव्वीस हजार पाचशेची लेवल निफ्टीमध्ये टेक्निकली पाहायला मिळू शकते. सेकंड आणि थर्ड जी लेवल आहे निफ्टीसाठी रेजिस्टन्स म्हणून ती सव्वीस हजार सहाशे पन्नासची असणार आहे या ठिकाणी. किती सव्वीस हजार सहाशे पन्नासची लेवल आपल्याला या ठिकाणी निफ्टीसाठी या आठवड्यात रेजिस्टन्स म्हणून पाहायला मिळू शकते. हे झाले रेजिस्टन्स निफ्टीचे. खालच्या साईडला जर निफ्टी येतोय म्हणजे जर ट्रेड लाईन तोडून खालच्या साईडला निफ्टी येतोय तर लक्षात ठेवा निफ्टीसाठी पहिला जो सपोर्ट असणार आहे तो सव्वीस हजाराचा असणार आहे या ठिकाणी. ओके, तो जर सपोर्ट तुटला तर सव्वीस हजार पंचवीस हजार आठशे सत्तरचा आपल्याला दुसरा सपोर्ट असणार. पंचवीस हजार आठशे सत्तरचा सपोर्ट आपल्यासाठी खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे. ही गोष्ट प्रामुख्याने तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण हा खूप महत्वाचा सपोर्ट आहे. हा जो सपोर्ट निघाला तर निफ्टी डायरेक्ट तुम्हाला पंचवीस हजार सहाशे कडे येताना पाहायला मिळू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. पंचवीस हजार सहाशे ते पंचवीस हजार पाचशे कडे पण आपल्याला निफ्टी या आठवड्यात दाखवू शकतो, पण त्याच्यासाठी निफ्टीला पंचवीस हजार आठशे सत्तरची लेवल ब्रेक करणं गरजेचं आहे. ओके, हे झालं टेक्निकली लेवल. आता ऑप्शन चेनच्या माध्यमातून निफ्टीसाठी लेवल काय येत आहेत ते आपण पाहूयात. चला, आता माझ्यासमोर ऑप्शन चेन ओपन आहे. ऑप्शन चेनच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्यात निफ्टीसाठी रेजिस्टन्स आणि सपोर्ट काय भेटतायत ते पाहणं गरजेचं आहे. कॉल साईडला आपल्याला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दिसतोय त्याच्यावरून आपल्याला रेजिस्टन्स मिळणार आहे. या ठिकाणी ऍट the मनीचा जर आपण विचार केला तर सव्वीस हजार दोनशे पन्नास आहे. ओके, सव्वीस हजार दोनशे पन्नासच्या नंतर जर आपण सर्वात जास्त या ठिकाणी ओपन इंटरेस्ट कुठे आहे पाहिला तर लक्षात घ्या की सर्वात जास्त मला ओपन इंटरेस्ट या ठिकाणी दाखवतोय. ओके, तो कितीला दाखवतोय? सव्वीस हजार तीनशे ला दाखवतोय. सव्वीस हजार तीनशेच्या नंतरचा जर आपण विचार केला तर मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय तो सव्वीस हजार पाचशे ला दाखवतोय. ओके, सव्वीस हजार पाचशेच्या नंतर जर ओपन इंटरेस्टचा विचार केला तर या ठिकाणी आपल्याला सव्वीस हजार सहाशे ला एक ओपन इंटरेस्ट जास्त दाखवतोय. म्हणजे आपल्याला टेक्निकली सव्वीस हजार सहाशे पन्नासच्या आसपास दाखवले तर ऑप्शन चेनच्या माध्यमातून सव्वीस हजार सहाशे दाखवलेलं. म्हणजे जवळजवळ टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून जे रेजिस्टन्स येतात ते जवळजवळ मॅच होत आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता सपोर्ट साईडला आपल्याला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दिसतोय निफ्टीसाठी तो पाहणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी सव्वीस हजार दोनशे पन्नासच्या वरती जर विचार केला तर मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी दाखवतोय तो सव्वीस हजार शंभरला दाखवतोय. ओके, परंतु सव्वीस हजार शंभर च्या नंतरचा जर विचार केला आपण तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी दाखवतोय मला सव्वीस हजारला. आणि सव्वीस हजारच्या नंतर जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दिसत असेल तर तो पंचवीस हजार आठशे ला दाखवतोय. या ठिकाणी पहा पंचवीस हजार आठशे ला, म्हणजे हा थर्ड सपोर्ट म्हणून निफ्टीसाठी काम करणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता निफ्टीचे आपण टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून रेजिस्टन्स आणि सपोर्ट पाहिले, तसेच आता बँक निफ्टीच्या बाबतीत काय दिसतंय तेही एकदा पाहूया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट ओपन आहे. बँक निफ्टीच्या बाबतीतली एक गोष्ट सांगतो की लास्ट वीक मध्ये जिथे बँक निफ्टी क्लोज झाला त्याच्या आजूबाजूलाच येऊन या आठवड्यात सुद्धा बँक निफ्टी क्लोज झालेला आहे. पण बँक निफ्टीने जर मुवमेंट पाहिली तर खूप चांगली अशी मुवमेंट दिलेली आहे या आठवड्यात. आता येणाऱ्या आठवड्यात बँक निफ्टी काय करतोय ते पाहणं गरजेचं आहे. बँक निफ्टीची जी आजची क्लोजिंग आलेली आहे ती त्रेपन्न हजार आठशे चौतीस ला आलेली आहे. ओके, कितीला ओके कितीला आली? त्रेपन्न हजार आठशे चौतीस ला आलेली. त्याच्यानंतर जर बँक निफ्टी वरच्या साईडला म्हणजे जे ब्रॅकेट दिलंय त्या ब्रॅकेटला सपोर्ट करून वरच्या साईडला बँक निफ्टी येतोय तर बँक निफ्टीसाठी पहिला रेजिस्टन्स म्हणून काम करेल तो चोपन्न हजार दोनशे दहाचा या ठिकाणी. ओके, चोपन्न हजार दोनशे दहाचा रेजिस्टन्स निघून येतोय बँक निफ्टीकडून, तर लक्षात घ्या चोपन्न हजार पाचशेचा दुसरा रेजिस्टन्स आपल्याला मिळेल आणि तोही रेजिस्टन्स निघाला बँक निफ्टीकडून तर डायरेक्ट आपल्याला पंचावन्न हजाराचा रेजिस्टन्स या आठवड्यात बँक निफ्टी दाखवू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे. ओके, हे झालं. जर ते ब्रॅकेट दाखवलेलं तुम्हाला सर्वप्रथम त्या ब्रॅकेटच्या खाली जर बँक निफ्टी क्लोजिंग देतोय तर खालच्या साईडला सपोर्ट काय असतील लक्षात घ्या. बँक निफ्टीसाठी पहिला सपोर्ट असणार आहे तो त्रेपन्न हजार तीनशे पंचावन्नचा असणार आहे या ठिकाणी. ओके, त्रेपन्न हजार तीनशे पंचावन्नचा रेजिस्टन्स जे सपोर्ट तोडतोय बँक निफ्टी तर सेकंड सपोर्ट आपल्याला बँक निफ्टीचा बावन्न हजार नऊशे पासष्टचा असणार आहे. ओके, आणि बावन्न हजार नऊशे पासष्टचा सुद्धा रेजिस्टन्स सपोर्ट तोडतोय बँक निफ्टी तर सेलिंग प्रेशर थोडंसं बँक निफ्टीमध्ये अजून वाढणार आहे आणि बँक निफ्टीला तिसरा सपोर्ट येतोय तो येतोय बावन्न हजार चारशे नव्वदचा. किती? बावन्न हजार चारशे नव्वदचा या ठिकाणी तिसरा सपोर्ट बँक निफ्टीला येत आहे. हे झाले टेक्निकली लेवल. आता बँक निफ्टीसाठी आपल्याला ऑप्शन चेनच्या माध्यमातून काय लेवल मिळत आहे त्याही पाहूया. चला, माझ्यासमोर बँक निफ्टीची ऑप्शन चेन ओपन आहे. बँक निफ्टीच्या ऑप्शन चेन मध्ये त्रेपन्न हजार नऊशेचा ऍट the मनी आहे. सर्वप्रथम आपण रेजिस्टन्स काढूया. रेजिस्टन्स काढण्यासाठी काय करणार आहोत तर कॉल साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दिसतोय तो पाहणं गरजेचं. तर त्रेपन्न हजार नऊशेच्या खाली जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्टचा आपण विचार केला तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपल्याला दाखवतोय तो या ठिकाणी दाखवतोय, कारण हा एकदमच चोपन्न हजारचा खूपच जवळचा आहे रेजिस्टन्स, त्यामुळे आपण पुढचा पकडूया. तर पुढचा आपण जर रेजिस्टन्स पकडला तर या ठिकाणी दाखवतोय तो चोपन्न हजार दोनशे ला दाखवतोय. ओके, चोपन्न हजार दोनशेच्या नंतर जर विचार केला तर या ठिकाणी मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय चोपन्न हजार पाचशेला, आणि चोपन्न हजार पाचशेचा निघून गेला तर डायरेक्ट या ठिकाणी सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय पंचावन्न हजाराला. म्हणजे टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सेम रेजिस्टन्स थर्ड मिळत आहे, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता राहिलं रेजिस्टन्स पाहिले, आता सपोर्ट पाहूया. सपोर्ट पाहण्यासाठी आपण त्रेपन्न हजार नऊशेच्या वरती सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट बँक निफ्टीमध्ये कुठे दिसतोय तो पाहणं गरजेचं आहे. तर सर्वात जास्त त्रेपन्न हजार नऊशेच्या वरती या ठिकाणी दाखवतोय मला. ओके, सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट किती, त्रेपन्न हजार पाचशेला दाखवतोय. ओके, त्रेपन्न हजार पाचशेचा जर निघाला तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट डायरेक्ट या ठिकाणी दाखवते त्रेपन्न हजाराला. ओके, आणि त्रेपन्न हजाराच्या खाली डायरेक्ट मला बावन्न हजार हा बावन्न हजार सहाशेचा सपोर्ट दाखवत आहे. म्हणजे या ठिकाणी थर्ड सपोर्ट या ठिकाणी मला दाखवत आहे ऑप्शन चेनच्या माध्यमातून. ओके, तर अशा प्रकारे निफ्टी आणि बँक निफ्टीसाठी येणाऱ्या आठवड्यासाठी लेवल असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला सर्वात महत्वाचं आहे ते म्हणजे याच्यावरती तुम्हाला वॉच ठेवून राहणं गरजेचं आहे. ही जर ट्रेड लाईन ब्रेक करतोय निफ्टी तर लक्षात घ्या की निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर वाढू शकतं आणि बँक निफ्टीसाठी तर खूप महत्वाचं आहे. या ब्रॅकेटच्या खाली जर बँक निफ्टीचा कॅन्डल क्लोज देतोय याच्या खाली तर बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेलिंग प्रेशर वाढणार आहे, कारण इथे तीन वेळा त्याने सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे याच्यावरती तुमचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे तर या आठवड्यात विक्स काय आहे. या आठवड्याचा जर विक्स पाहिला तर तो आहे अकरा पॉईंट शहाण्णव. किती आहे? अकरा पॉईंट शहाण्णव. आणि पीसीआर जो येतोय तो one point one five nine असा या आठवड्याचा पीसीआर किंवा आजचा पीसीआर हा दाखवत आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. आता ज्या काही निफ्टीच्या आणि बँक निफ्टीच्या लेवल दिल्या याच्याबद्दल काही शंका किंवा काही प्रश्न असतील तुम्हाला तर त्याच्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. त्याचबरोबर एक महत्वाची सूचना आहे, एक तारखेपासून आपण लाईव्ह स्ट्रीमिंग यूट्यूब वरती करतोय. जर तुमचे काही मित्र असतील, कोण ट्रेडिंग करत असेल तर त्यांना आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, कारण एक तारखेपासून लाईव्ह स्ट्रीमिंग आपलं चालू होत आहे. ओके, दिलेली माहिती समजली असेल अशी एक आशा बाळगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.